आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आले.
आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन सोहळा शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार अंबादास दानवे, खासदार संजय राऊत, माजी खासदार चंद्रकांत खैरे, एमजीएमचे कुलपती अंकुशराव कदम, माजी आमदार किशोर पाटील, आमदार उदयसिंग राजपूत, नामदेवराव पवार यासोबतच महाविकास आघाडीचे सर्व नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संभाजीनगर शहराचे खासदार चंद्रकांत खैरे होणार असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. मात्र या दरम्यान अंबादास दानवे आणि संजय राऊत यांनी भाजपसह शिंदे गटावर चांगलाच निशाणा साधलाय.
दहा वर्षाच्या काळामध्ये सत्तावीस हजार शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या, तर आत्महत्या हा अवतारी पुरुष का थांबवू शकला नाही? करोना काळामध्ये गंगेमध्ये शेकडो हजारो प्रेत वाहत होती आणि हा थाळ्या वाजवा सांगत होता अवतारी पुरुष. या अवतारी पुरुषानं सुदर्शन चक्र फिरवून हे सगळं, हा हाहाकार, हा विध्वंस का थांबवला नाही? का थांबवला नाही अवतारी पुरुष? तर मित्रांनो, हे ढोंगी आणि भंपक लोकांचं सरकार, माननीय उद्धव ठाकरे जे सांगतात हा भारतीय जनता पक्ष भाडखाऊ लोकांचा पक्ष.
मतदारसंघातले विधानसभेच्या मतदारसंघातले कार्यालयाचं उद्घाटन पण आहे आणि कार्यालयाच्या तिथे आम्ही प्रत्येक गंगापूर, वैजापूर, कन्नड इथे सुद्धा त्या ठिकाणी आपले पूर्ण महाविकास आघाडीच्याच बैठका घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग शहरात सुद्धा ते घेणार आहे. हे सगळं असताना सुद्धा आपण मी विनंती करतो, आपण फक्त रात्र वैरायची आहे, आपण ओव्हर कॉन्फिडन्स जायचं नाही, रात्र वैरायची आहे आणि आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी यश यश प्राप्त करायचं. हे तुमचं यश आहे, हे माझं यश नाही, हे तुमचं यश आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. जय हिंद.
जो पण लढणार तो पडणार, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून आता ज्याला ज्याला लढायची इच्छा आहे ते घरात आरामशीर बसलेले आहेत, एसी मध्ये हवा खात. परंतु हा संभाजीनगर शिवसेना प्रमुखाच्या विचारांचा सातत्यानं बालेकिल्ला राहिलेला आहे आणि शिवसेनेसोबत आता अनिल पटेल साहेबांनी सांगितलं की तुम्हीच भारतीय जनता पार्टीला मोठं केलं. मला वाटतं ही शिवसेना आहे ज्याला